श्री राम समर्थ प्रस्तुत आहेत श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने सादर करती कुमारी केतकी नितिन गोरे प्रवचन क्रमांक एकशे चौदा संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत संतांना ग्रंथ लिहिण्याची मुळीच हौस नसते नाईलाज म्हणून ते ग्रंथ लिहीत असतात तुम्हाला असे वाटते का की नाथांनी आणि समर्थांनी ज्ञानेश्वरीची पारायणे करून नंतर आपले ग्रंथ लिहिले त्यांचे ज्ञान स्वतंत्र असते आणि ते साक्षात भगवंतापासून आलेले असते त्यामध्ये अर्थात मागील ग्रंथकारांनी सांगितलेल्या काही गोष्टी येणारच संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत आपले मुलगे चांगले वागतील अशी ज्या बापाला खात्री वाटते तो कशाला मृत्यूपत्र लिहील तशी ज्याला खात्री नसते तो नाईला जाणे म्हणून मृत्यूपत्र लिहितो त्याचप्रमाणे संतांनी हौसेने किंवा विद्वत्ता दाखवण्यासाठी ग्रंथ लिहिलेले नाहीत तर आपल्यासारख्या जडजीवांचे कल्याण व्हावे ही तळमळ त्यांना होती म्हणून त्यांनी ग्रंथ लिहिले पोथी पुराणे सत्पुरुषांचे ग्रंथ यांचा आपल्या जीवनाशी निकट संबंध असतो आपल्या ग्रंथांमध्ये ज्याचा व्यवहारामध्ये उपयोग करता येतो असा वेदांत सांगितलेला असतो आपल्याला सुचणार नाही इतक्या शंका समर्थांनी घेऊन त्यांची उत्तरे दासबोधात दिली आहेत परमार्थ न ऐकणारा दोषी आहे पण तो ऐकत नसताना त्याला सांगणारा त्याहूनही दोषी समजावा हा दोष पत्करूनही संत जगाला परमार्थ सांगत असतात त्याचा फायदा करून घ्यावा ग्रंथ वाचित असताना ध्येय जर परमार्थ प्राप्ती हे असेल तर त्यासाठी त्या, त्या ग्रंथात साधन कोणते सांगितले इकडे लक्ष द्यावे साधनाची योग्य निवड झाली की साध्य साधलेच ज्या विषयात पारांगत व्हायचे तीच पुस्तके वाचणे जरूर असते आमचे उलट होते गणित विषय घेतो आणि वाचतो कादंबऱ्या मग गणितात पास कसे होणार परमार्थ हेच जर ध्येय असेल तर संतांच्या ग्रंथांचाच अभ्यास करावा त्यांचेच श्रवण मनन करावे आपण आपले मन भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवावे आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा कधी तो सुखात राहील तर कधी तो दुःखात राहील कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी तो मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेताला येईल पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम टिकेल यात शंका नाही आपल्या देहाकडे आपण वेगळेपणाने पाहायला शिकले पाहिजे मन द्यावे भगवंताला आणि देह द्यावा प्रारब्धाला म्हणजे हे साधेल देहाचे सुख दुःख वरवरचे असावे ते आज शिरून त्याचा मनावर परिणाम करता कामा नये भगवंताच्या नामाने हे हमखास साधते म्हणून अखेर नामाशिवाय गत्यंतर नाही संतांच्या ग्रंथांचा खरा अर्थ कृतीनेच कळेल श्रीराम समर्थ